City नमस्कार मी सलोनी ए आपले स्वागत रतडगाव येथे रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना व इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर आगडेगाव शाखा अहमदनगर बँक मॅनेजर भाऊसाहेब विठोबा जाधव हो। यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झालाय आमच्या गावचे सरपंच शारदा तुकाराम वाघुले व महिला अध्यक्ष नंदा आडबळे यांनी माझे राखी बांधून सत्कार केला व त्यांनी योजनेच्या कामात भरपूर सहकार्य केले तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राबविण्यात आलेल्या योजनेचा संपूर्ण ग्रामस्थ महिलांना नव्वद टक्के लाभ मिळाल्याबद्दल आभार प्रकट करण्यात आले व ज्येष्ठ नागरिक दशरथ केशव बनसोडे माजी सैनिक झुंबर पंडू जावळे गावातील प्रतिष्ठित नागरी चंद्रकांत पाटील सुखदेव दुसांगे महादेव दुसांगे जगन्नाथ पालवे शिवाजी मोहिते सय्यब सैय्यम थोरात लाडकी बहीण योजनेबद्दल आभार व्यक्त केले जाधव रतडगाव असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्तर अहमदनगर च्या वतीने आमच्या गावचे रतडगावच्या सरपंच शारदा तुकाराम वाबुले तडगाव महिला मंडळ अध्यक्ष सचिन गावराम बनसडे उर्फ नंदा आडवले यांनी माझे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे अकाऊंट ओपन करताना मला भरपूर सहकार्य केले दुसरी गोष्ट इथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरताना त्यांनी मला सहकार्य केले व मी त्यांना सहकार्य केले त्याबद्दल आमचे रतडगावचे सरपंच शारदा तुकाराम वाबुले यांनी माझे व मुख्यमंत्री साहेबांचे भरभरून बर कौतुक केले आणि महिला मंडळ अध्यक्ष नंदा अडवले यांनी बी कौतुक केले आणि मी बी माझ्या वतीने त्यांनी मला अकाउंट ओपन करताना व्यवस्थित ग्रामपंचायत ऑफिस मला कामासाठी मदतीला दिले त्याबद्दल मी पण त्यांचे आभार मानतो आणि मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या गावामध्ये जी मुख्यमंत्री लाडकी योजना राब राबवली त्याबद्दल मी पण माझ्या वतीने आमच्या भारतीय डाक विभागाच्या वतीने त्यांचेही आभार मानतो आणि गावातील आमच्या महिला मंडळींनी सुद्धा याबद्दल मुख्यमंत्री योजना राबविल्याबद्दल किंवा आमच्या गावातील नव्वद टक्के महिलांचे मुख्यमंत्री योज लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यावर पडले त्याबद्दल त्यांनी बी आनंद व्यक्त केला आणि आमच्या वतीने सरपंच आणि महिला अध्यक्षाच्या वतीने मी मुख्यमंत्री साहेबांचे व गावातील सगळ्यांचे आभार मानतो नमस्कार माझे नाव नंदाबाबासाहेब आडवली महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उनिती अभियान या अंतर्गत मी बचत गटाचं <coughs> आय सी आर पी म्हणून कार्यरत आहे आमच्या गावामध्ये मुख्यमंत्री लाठी योजनेचे फॉर्म भरण्यात आले त्यापैकी नव्वद टक्के काम आ, पूर्ण झाले भाऊसाहेब जाधव हे आमच्या कोणत्या खात्याचे त्यांनी अकाऊंट उघडून देण्यास आम्हाला मदत केली त्यामुळे आम्ही याचा लाभ घेऊ शकलो त्याबद्दल मी त्या त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करते आमच्या गावात नव्वद टक्के महिलांना या योजनेचा लाभ मिळाला त्याबद्दल धन्यवाद आमदार सुरजे आम्ही रतडगावातून सामान्य महिला आहोत आमच्या गावात ला, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे लाडकी बहीण योजना ही माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी येणा राबवलेली आहे त्याच्यात आमच्या गावाला नव्वद टक्के लाभ मिळालेला आहे आमच्या गावातले पोस्टमन श्री भाऊसाहेब बँक मॅनेजर श्री भाऊ बाँ, भाऊसाहेब जाधव व सी आर पी नंदाबाई आडबल्ले व सरपंच शारदाताई तुकाराम यांच्या याच्यातून आम्हाला फायदा खूप झालेला आहे हो, व आमच्या गावात त्यांनी ही पोस्ट ख खो, खोलल्यामुळं सगळ्या बै महिलांना जास्त गा बाहेर जाण्याची योजना वगैरे असं काहीच नाही गावात सगळ्यांना फायदा येतो जाण्या येण्याची सोय नसल्यामुळे गावात सगळ्यांनी त्यांनी जास्त आम्हाला हे केलेलं आहे सहकार्य केलेलं आहे आम्ही त्यांचे आहेत ना मनापासून आभार मानतो मी सरपंच शारदा तुकाराम वाघुले लाडकी बहीण मुख्यमंत्री यांचे मी आभार मानते प्रतिनिधी आयनुलशे एटी एटीव्ही न्यूज अहमदनगर